नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. I C C महिला विश्वकप दोन हजार पंचवीस ची उलटी गिनती सुरू झाली आहे. यावेळी भारत दोन हजार पंचवीसच्या एकदिवसीय विश्वकप स्पर्धेचे आयोजन करत आहे. विश्वकप सुरू होण्यास अवघे काही दिवस शिल्लक आहेत. I C C महिला विश्वकप तीस सप्टेंबरपासून सुरू होईल, जिथे स्पर्धेचा पहिला सामना भारत आणि श्रीलंका यांच्यात एम चिन्नास्वामी स्टेडियमवर खेळला जाईल. तर एकदिवसीय वर्ल्ड कपचा अंतिम सामना दोन नोव्हेंबर रोजी होईल. तर महिला विश्वकपमध्ये एकूण आठ संघ सहभागी होत आहेत आणि ही स्पर्धा राऊंड रॉबिन स्वरूपात खेळवली जाईल. भारतीय संघाचे संपूर्ण वेळापत्रक आज आपण बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, तीस सप्टेंबरला भारत विरुद्ध श्रीलंका यांच्यात स्पर्धेचा पहिला, यासह Team India चा देखील पहिला सामना असणार आहे. त्यानंतर पाच ऑक्टोबरला भारत पाकिस्तान विरुद्ध खेळेल. त्यानंतर नऊ ऑक्टोबरला भारत आफ्रिका विरुद्ध खेळताना दिसेल. त्यानंतर बारा ऑक्टोबरला ऑस्ट्रेलिया विरुद्ध सामना रंगेल. त्यानंतर पाचवा सामना भारत इंग्रजांविरुद्ध एकोणीस ऑक्टोबरला होईल. तेवीस तारखेला भारत न्यूझीलंडशी दोन हात करेल. त्यानंतर भारतीय संघ आपला शेवटचा साखळी सामना सव्वीस ऑक्टोबरला बांगलादेश विरुद्ध खेळेल. तर असे असणार भारतीय महिला संघाचे एकदिवसीय विश्वकपचे पूर्ण वेळापत्रक. अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.